सोलापूर जिल्ह्यातील जवळपास सातशे एक ग्रामपंचायतींच्या निवडणुका पुढे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी प्रशासक नेमले जाणार आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील तब्बल सहाशे एकावन्न ग्रामपंचायतींच्या कार्यकारी मंडळाची मुदत फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये संपणार आहे. याशिवाय पन्नास ग्रामपंचायतींची मुदत यापूर्वीच संपलेली असून त्या ठिकाणीही अद्याप निवडणुका झालेल्या नाहीत. नियमानुसार ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुका वेळेत घेण्यासाठी सरपंच पदाचं आरक्षण, प्रभाग रचना आणि प्रभागनिहाय आरक्षण सोडतीची प्रक्रिया मुदत संपण्यापूर्वी पूर्ण होणं आवश्यक असतं. मात्र जिल्ह्यातील सहाशे एक्कावन्न ग्रामपंचायतींसाठी प्रशासन किंवा निवडणूक शाखेकडून अद्याप कोणतीही ठोस हालचाल झाली नाही. प्रभाग रचना आणि आरक्षण प्रक्रियेसाठी किमान एक ते दोन महिन्यांचा कालावधी आवश्यक असल्यानं उर्वरित कालावधीत या ग्रामपंचायतींच्या निवडणुका वेळेवर घेणं शक्य नसल्याचं चित्र आहे. परिणामी मुदत संपलेल्या पन्नास आणि फेब्रुवारीमध्ये मुदत संपणाऱ्या सहाशे एक्कावन्न अशा एकूण सातशे एक ग्रामपंचायतींच्या निवडणुका एकत्रित होण्याची शक्यता आहे. या निवडणुका घेण्यासाठी आणखी चार ते पाच महिन्यांचा कालावधी लागू शकतो. तोपर्यंत संबंधित ग्रामपंचायतींवर प्रशासक नेमण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.